नमो नमः. सद्गुरु संत बाळाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भलं, मुळे महाराज की जय. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं. जगद्गुरु जगतपिता सद्गुरु संत बाळूमामा नमो. आता प्रत्यक्ष परमेश्वर स्वयंभू दाता जगाचा जगतपालक सृष्टीचा परमेश्वर असणारा बाळूमामा यांचे आपण सद्गुरु संत बाळूमामांचे सुंदर असे दर्शन घेऊया. बाळूमामाच्या मंदिरात बघा, बाळूमामांच्या उजव्या साईडला बाळूमामांच्या गाभाऱ्यामध्ये बाळूमामांच्या उजव्या साईडला बाळूमामांची बाळूमामांच्या सद्गुरूंची मूर्ती, उजव्या साईडला सद्गुरू संत बाळूमामा यांचे गुरु मुळे महाराज. तसेच बाळूमामांच्या डाव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणी असे सद्गुरूंच्या जोडीला विठ्ठल रुक्मिणी, बाळूमामांच्या डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, तसेच बाळूमामांच्या उजव्या बाजूला श्री सद्गुरू मुळे महाराजांची मूर्ती. मामांच्या वेशभूषा म्हणला असताल तर बाळूमामांची वेशभूषा कशी होती? हातामध्ये बाळूमामांच्या काठी होती, पायात कोल्हापुरी चपला होत्या, डोक्याला लाल रेशमी पेटा होता आणि बाळूमामांच्या खांद्यावर अशी काळी घोंगडी होती. असा बाळूमामांचा वेश साधा भोळा आणि जगाचा आगळा वेगळा. सद्गुरू संत बाळूमामा मेंढ्या राखण्यासाठी जगाच्या कल्याणा उद्धार केला. बाळूमामांच्या पुढं मेंढर आहेत. बाळूमामांच्या पुढे बघा, गाभाऱ्यातला मेन पॉइंट पाहायचा आहे. मामांच्या पुढं एका ठिकाणी तूच ज्योतिबा तूच खंडोबा अवतार तू जगाचा, जगाच्या कल्याणा संताची भूती देह कष्टविती परोपकारे. एका साईडला ज्योतिबा, एका साईडला खंडोबा, अवतार असणारा जगाचा जगन्नाथ असणारा हा बाळूमामा. मधोमध बाळूमामांच्या सोबत मुख्या प्राण्यांचा वाली असणारा बाळूमामा, मुख्याला वाचा देणारा. मामांच्या भोवतीनं या ठिकाणी मेंढर आहेत पाहायचे आहेत. उजव्या आणि डाव्या बाजूला शेळ्या मेंढ्यांच्या असलेल्या मूर्ती आहेत. एका साईडला ज्योतिबा, एका साईडला खंडोबा आहेत. तसेच बाळूमामांच्या मधोमध शंख आहे, तसेच शेजारी घोडा आहे. असं बाळूमामांचा गाभाऱ्यातलं असलेलं सुंदर असं बाळूमामाचं देखणं स्वरूप आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, सोमवार सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ होत आलेले आहे दहा वाजून त्रेचाळीस, पावणे अकरा वाजायला आलेले आहेत. तर सद्गुरूंचं संत बाळूमाचं दर्शन घेऊया. झोपताना ज्यावेळेस आपण झोपणार आहोत त्याच्या अगोदर दोन मिनिटं नामस्मरण तरी झालं पाहिजे किंवा दोन मिनिटं सद्गुरू संत बाळूमामांची देखणी मूर्ती, मामांचं साक्षात दर्शन घेऊन झोपायचं आहे. ज्या ठिकाणी मामांचा साक्षात्कार, ज्या ठिकाणी मामांचं दर्शन, ज्या ठिकाणी मामांची सेवा, ज्या ठिकाणी मामांचं स्वरूप पाहिलं जाईल, ध्यानी मनी स्वप्नी बाळूमामा, ज्यांचं मनच बाळूमामाची एकरूप झालं त्यांना देवच त्या ठिकाणी कितीही सुद्धा अडचण येऊ द्या, त्या अडचणीतनं दूर करणारा सद्गुरू संत बाळूमामा आहे. असं बाळूमामांचं स्वरूप आहे. मामांच्या पुढं बघा दोन्ही बाजूला नागरूपात प्रतिकृती आहेत बाळूमामांच्या. मामा जन्मे धनगर परी ते शेषाचे अवतार, अधिकारे ते सद्गुरुवर ज्ञानी पूर्ण. मामा शेषाचे अवतार आहेत. मामांच्या भोवतीने बघा सर्परूपात आहेत या ठिकाणी मंदिरात. सुंदर असं आपण दर्शन. झोपायच्या अगोदर दोन मिनिटं नामस्मरण तरी करायचंय किंवा दोन मिनिटं मामांचं ध्यान लावून मामांचं दर्शन घ्यायचंय आणि मग झोपायचंय. असा जरी नियम केला तरी कमीत कमी आपल्याला समाधान वाटेल. मामांनी सांगितले आपलं जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला भोग हा भोगावाच लागणार. बाळूमामांनी सांगितलंय जन्माला आल्यानंतर प्रत्येकाला भोग भोगायलाच लागणार, तो प्रारब्धाच्या अधीन असणार. परंतु देवाच्या सेवेत आल्यानंतर जरी भोग भोगायला लागत असला तरी सुद्धा सेवेत दंग असल्यामुळं त्याचा आपल्याला ती जाणीव आणि उणीव राहणार नाही, आलेली वेळ सुद्धा टळून जाणार. एवढं मामांच्या नामस्मरणात, एवढं मामांच्या दर्शनामध्ये ताकद आहे. त्यामुळे झोपताना नामस्मरण किंवा मामांचं दर्शन करूनच झोपा. हा एक सर्वात सोपा आणि सुंदर असा उपाय. झोपताना कमीत कमी बाळूमामांचं दर्शन घेऊन झोपा किंवा दोन मिनिटं नामस्मरण करून झोपा. पूर्णच दुःख बरं होईल असं काही नाही. मामांनी सांगितले यत्किंचित का होईना ज्याची त्याची गती का होईना, ज्याच्या त्याच्या भक्तीनुसार, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार, ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, ज्याच्या त्याच्या संचितानुसार प्रत्येकाला दुःख वाट्याला येणार. प्रत्येकाच्या भक्तीनुसार, प्रत्येकाच्या कर्मानुसार, प्रत्येकाच्या सेवेनुसार ज्याचं त्याचं दुखणं राहणार. परंतु ही जर गती सातत्यानं चालू असेल, रोजच्या रोज नित्य नियमानं चालत असेल, तर बाळूमामा त्या ठिकाणी त्या संकटातून दूर करणार आणि आपल्याला भक्तीतनं शक्ती देणार. बाळूमामा कोणत्या प्रकारे मामांचं सुंदर असं आपण लय दिवसानं मोठ्या नवसानं असं बाळूमामांचं देखणं सुंदर असं बाळूमामांचं दर्शन पाहिलं, मामांच्या या ठिकाणी स्वरूप पाहिलं. नित्य नियमाने बाळूमामांचं दर्शन घ्या, नित्य नियमाने बाळूमामांची सेवा करा. ज्या ठिकाणी मामांचं मंदिर असेल त्या ठिकाणी मंदिरात दर्शन घ्या, किंवा ज्या ठिकाणी मामांची मेंढरं असतील त्या ठिकाणी मेंढ्याची सेवा करा, मेंढी मुलीची सेवा करा, मेंढक्यांची सेवा करा, किंवा जिथं मंदिर असेल तिथं दर्शन करा. कुठं जरी सेवा केली तर मामांनी सांगितले तिथून एकच. त्या पद्धतीनं सगळीकडं मामांनी सांगितलंय मी चराचरात आहे, कुठनं कसा हे होईल. क्षणभर मामांनी सांगितलंय मी मंदिरात आहे, परंतु मनभर हा बाळूमामा. मामा म्हणतात अरे मी क्षण बाळूमामा मुख्य प्राण्यामध्ये जगाची दिंडी चालवणारा, जगाचा जगद्गुरु, साक्षात पांडुरंग असणारा, विठ्ठल असणारा बाळूमामा जगाच्या कल्याणाचा मेंढ्याभोवती कोण हाय म्हणल त्याला हा बाळूमामा हाय, जो मला कोण नाही म्हणल त्याला हा बाळूमामा नाही, असं मामांनी सांगताना सांगितलेलं आहे. जगाच्या कल्याणा संताची विभूती, देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. आज सुंदर असं दर्शन घेतलं लय दिवसानं, मोठ्या नवसानं, भक्तिभावानं असं पहिल्यांदा आपण प्रस्तावना ऐकली. असं सद्गुरू संत बाळूमामाचं दर्शन आपण घेतलेलं आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची सर्वांनी या ठिकाणी दर्शन घ्या आणि झोपताना कमीत कमी नियम चालू करा. कमीत कमी बाळूमामांचे नामस्मरण तरी असावे. प्रकर सब कुछ ठीक हो जाएगा. त्याच पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला वेळ यावा लागतो, योग यावा लागतो, प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. असं मामांचं प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न केल्यानंतर परमेश्वर पावतो आणि सेवा केल्यानंतर त्या भक्तीला हा बाळूमामा धावतो. तर त्या पद्धतीनं आपले सुद्धा या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे.
बाळूमामा मंदिर बेलमाची इथलं तुम्ही दर्शन पाहिलं, प्रस्तावना पाहिली. या ठिकाणी दर्शन घ्या आणि आपण या ठिकाणी थांबूया. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. हर हर महादेव शंभो शिवशंकर. जय बाळूमामा, हर हर महादेव.